नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. आज समस्त हिंदू संघटनेच्या वतीने बॉम्बलास्टमधील समीर कुलकर्णी, अभय दत्ता, विक्रम भावे, रवींद्र यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुंबई बॉम्बस्फोटमधील भगवा आतंक या कार्यक्रमामध्ये विशेष माहिती देण्यासाठी संबंधित आज हिंदू संघटनेच्या वतीने प्रतिक्रिया देण्यात आली.
धुळ्यामध्ये भगव्या आतंकवाद्यांचं फेक नेरेटिव्ह या विषयावर परिसंवादाचं आयोजन इथल्या हिंदुत्ववादी संघटनांनी आज केलेलं आहे. गुरुद्वारासमोरील कान्हा रेजन्सी येथे हा कार्यक्रम येथे आयोजित केलेला आहे. यामध्ये मालेगाव बॉम्बलास्ट 2008मधल्या खटल्यातून निर्दोष मुक्त झालेले समीर कुलकर्णी, दाभोळकर हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्त झालेले विक्रमजी भावे, तसेच विविध अशा पद्धतीच्या खटल्यांमध्ये हिंदुत्ववाद्यांच्या पाठीशी एक कायदेशीर आधार म्हणून भक्कमपणे उभे राहिलेले योद्धा अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर हे या परिसंवादात सहभागी होणार आहेत. तर या संवादाच्या माध्यमातून मागील काही वर्षांमध्ये झालेल्या आतंकवादाच्या खटल्यांमध्ये जाणीवपूर्वक निरपराध आणि निष्पाप हिंदूंना जे गोवण्यात आलं, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, कुटुंबियांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि या सगळ्यांमधून जे खरे आरोपी होते ते मात्र मोकाट आज फिरत आहेत. हे सगळं षडयंत्र काय होतं, कशा पद्धतीने केलं गेलं, कोणाला लाभ झाला आणि येथून पुढे हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी सर्वसामान्य हिंदूंनी काय केलं पाहिजे, असे विविध महत्त्वाच्या विषयांवर आजच्या या परिसंवादात चर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे आयोजन केलेलं आहे.
2008 या खटल्यानंतर समझोता ब्लास्ट असा एक दुर्दैवी घटना आपल्या या भारतामध्ये घडली. आरोपी पकडला, त्याने कबुली जबाब दिला, परंतु 2012चं युपीचं विधानसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून संतत्वास प्राप्त असणाऱ्या परमपूज्य असीमानंदांना त्या खटल्यामध्ये गोवलं. समझोता ब्लास्ट, हैदराबादचा मक्का मस्जिद ब्लास्ट, अजमेर शरीफ ब्लास्ट, मोडासा ब्लास्ट, मालेगाव 2006चा ब्लास्ट, एक सिंगल मर्डर सुनील जोशी ब्लास्ट, अशा अर्थार्थी संबंध नसणाऱ्या त्या सगळ्या देशामध्ये आम्ही कधी त्या प्रांतांमध्ये गेलो नाही, त्यांची नावं माहिती नाही. तिथल्या यच्चयावत पोलिसांनी आपल्या अधिकारांचा, आमच्या असहाय्यतेचा प्रचंड गैरफायदा घेतला, दुरुपयोग केला आणि सगळ्यांनाच मारलं. फक्त आरोपी नाही म्हणत तर ऑन ड्युटी लष्कराचे अधिकारी त्यांच्या मस्तकी बंदूक लावून त्यांच्या नावाचे 4-4 5-5 पानांचे खोटे जबाब नोंदवले. ATSच्याच अधिकाऱ्यांनी सन्माननीय विशेष न्यायालयामध्ये म्हटलं की आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे स्टेटमेंट आमच्या नावाने रेकॉर्ड करून जे दाखल केलेलं आहे ते आम्ही दिलंच नाही. मी म्हणत नाहीये, साक्षीदार फक्त म्हणत नाहीये, तर part of the investigation team Mehboob Mujawar तो त्या गणवेशाशी प्रामाणिक राहिला, या भारताच्या मिठाला तो जागला आणि त्याने जे त्याला चुकीचे आदेश दिले होते नागपूरला जाऊन उचलून आणा भगवतांना, त्याने त्याचं पालन केलं नाही, त्याची पण शिक्षा त्याला दिली. आज पण तो सस्पेंडेड आहे.
ह्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण हिंदू संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.